ओ नाना परी करीतो छंद, रडत से स्पंद स्पंद.
परी करीतो छंद रडतसे स्पंद स्पंद.
मी गाताना कमी ठेवा, आवाज कमी नाना परी नाना परी करीतो छंद, रडत से स्पंद स्पंद.
हे नाना परी करीतो छंद, करीतो रडे स्पंद स्पंद.
नेत्रवाटी वाती बिंद, नेत्रवाटी वाती बिंद, याचा डोळा लागेना.
रडते माझे बाळ समजावे नारायणा, रडते नारायणा.
रडते माझे बाळ समजावे. आवाज कमी करतात. छंद रडत से स्पंद स्पंद. देख बिन कन्हैया जब मन नहीं माना, इन आंखों से आज हमने ब्रह्म पहचाना है. कमलों में मन को लगाना, इन गोपियों का ताना से उन लोहा को ये बहाना है. ए गोपाळांनो, आपल्या कारंजा तालुक्यामध्ये एवढे बिअर बार असताना तुम्ही असे वाळून का गेले? असं नाही म्हणला गोपाळांनो. सर्व आहे ना, दही आहे, दूध आहे, तूप आहे, सगळं काही असताना तुम्ही असे निस्तेज का झालेले? गोपाळ रडायला लागले, कृष्णा जेवढं काही दही तूप तूप लोणी तेवढं सगळं मथुरेला जातं, ढेरीला काही राहतच नाही. भगवंताने पक्ष स्थापन केला, माखर चोर मित्रमंडळ, भगवान भग श्रीकृष्ण बलराम दादा उपाध्यक्ष सचिव पेंद्या ट्रस्टी पेंद्या सचिव होता. प्रश्न केला, देवा ही वस्त्रगाळ माती एखाद्या गवळणच्या घरी दही दूध तूप लोणी खाण्यासाठी गेलो, ती गवळण जागी झाली आणि ती जर आपल्या मागं लागली तर आपण तिच्या डोळ्यात माती फेकून द्यायची, ती डोळे चोळत बसायला आपण पळून जायचं. पेंद्या हुशार होता. म्हणे देवा पण ती जर चष्मा लावून आली तर कसं करायचं रे?
काळजी करू नका म्हणे. हा सराट्याचा जो काटा आहे तो काटा खाली टाकायचा, त्याच्या पायात काटा मोडल, तो काटा काढूपर्यंत आपण निघून जायचं. पेंद्या हुशार होता. आणि ती जर सँडल घालून आली तर देवाने एका वाक्यात सांगितलं, तुला जर पक्षात राहायचं असेल तर पक्षाच्या विरोधात भूमिका मांडता येणार नाही, नाही तर तुला कधी तुझ्या मागे आम्ही ईडी लावू शकतो आणि तुला कधीही जेलमध्ये टाकू शकतो. चुपचाप राहायचं, भेटेल तेवढा निधी घ्यायचा, शहाणपणा करायचा. पक्षात राहून जर पक्षाच्या विरोधात भूमिका मांडली तर शेवटच्या दिवशी फक्त नारळच आहे आणि बुक्का आहे. ठरलं महाराज. चोऱ्या सुरू झाल्या, सगळ्या गवळणी उठायच्या आणि जिल्ह्याची लोकसंख्या झाली. एका छोट्याशा गावामध्ये हजार लोक राहतात तरी त्याला कमीत कमी चाळीस. जगातली कोणतीच अशी आई नाहीये की त्या आईला आपल्या मुलाचे गुन्हे खरे वाटत. यशोदा म्हणली, बाळ सगुण गुणाचे ताने ग, बळ दिसतय गोजिरवाने, काय सांगता घराणे ग गोकुळच्या नारी. सावळा गे चिमणा माझा गवळणीत खेळे, तुम्ही मोठ्या डाल गजागे गोकुळच्या नारी. पाच वर्षाचे माझे बाळ गे अंगणी ग माझ्या खेळ, कालटकाची घेता आळ गे गोकुळच्या गोकुळच्या नारी. अगं पाच वर्षाचं माझं लेकरू आहे ग, त्याला सू जर आलं तर ते मला सू करायला उठवतंय. आणि कुठं राहिलं तुमचं शिंकण, कुठं राहिलं माझं लेकरू? अरे सख्खी आई आहे ना ती, का सावतर आई थोडी आहे? सावतर मध्ये आणि सख्यामध्ये फरक काय आहे? एवढी तरी तर खोटी गे, तुम्ही ठाईच्या ओढाळा गे, तुम्ही याला धरू पाता गे, हा ब्रह्मविदिता जनिता गे, हा गे, तुम्ही याला धरू पाहता गे गोकुळच्या नारी. नाराज झाले बिचाऱ्या. गेलते ना यशोदेकड, काय झालं? गेलो तो होतो भगवंताच्या खोड्या सांगण्यासाठी, पण काही सबूत नसल्यामुळे यशोदा आमच्यावरच रागवली, त्यानं माझ्या घरी यावं. त्याच्या हाताला पकडते आणि यशोदेकडे घेऊन जाते. ज्या गोष्टीला भगवंताला चॅलेंज केली ती गोष्ट करायला भगवंताला खूप आवड. पेंद्या, वार्ड क्रमांक किती रे? वार्ड क्रमांक चार. गवळणीचं नाव मनकर्णा यादव.
मन करना बाई कदम, काय म्हणायला हरकत आहे आपल्याला, तुमच्या तिथं कदम भरपूर आहे ना. चला तिच्या घरी जायचंय. सगळे गोपाळ गेले, दही दूध तूप लोणी खाल्लं, सगळे पळून गेले आणि हिला जाग आली आणि देवही पळायला लागला. देवाचा हात पकडला. खाली कृष्ण्या गे तुमची एवढीच रीत खोटी गे, तुम्ही मोठ तुम्ही ठाईच्या ओढा जा तुझ्या आईकड. दोन तास झाले, एक हात धरला, जरा दुसरा हात धर की दुसरा हात धरूस तर तिच्या नवऱ्याचा हात तिच्या हातात दिला आणि देव गेलो पळून. आता ही बघायची त्यावेळेस दिसायचा कृष्ण, आणि गावकरी बघायची त्यावेळेस गावकऱ्याला दिसायचा नवरा. लोक म्हणे का बाई पागल झाली का काय झाली, नवराच ओढत घेऊन चालली. आता तिला देव दिसत होता ना, थर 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 यशोदेकडे गेली. यशोदेला आवाज आला, ए यशोदे दार उघड, यशोदे दार उघड. यशोदा मंथन करत होती, जगाचा मला खेळत होता. यशोदेने पाहिल्यावर तिला घाम चाला बाई. आणि यशोदेच्या कडेवर जर कृष्ण आहे तर माझ्या हातात कोण आहे? खाली पाहिलं तिचंच कॅलेंडर, मालक तुम्ही. अगं म्हणे बावळे, कथा झाल्यापासून तुझ्या सोबत आहे, तुला कळत नाही का? तिला तो घाम चाला बाई. हाताला धरलं तेव्हा कृष्ण होता, नवरा झालाच कसा? हाताला धरलं तेव्हा कृष्ण होता, नवरा झालाच कसा? देव प्रगट झाला आणि सांगितलं याच्यानंतर आईला धमकी द्यायची नाही, माझ्या घराने आईला सांगायचे नाही, याच्यानंतर का माझ्या आईकडे तू गेली, आता तरी तुझा नवरा झालो, पुढच्या टायमात तुझा आजा सासरा होईल, त्याच्यामुळे माझ्या काय घर नंबर आहे? वार्ड क्रमांक तीन, घर नंबर दोनशे चाळीस, नाव टिंब टिंब बाई लबडे. उचला तिला, जवळ झोपलेली होती, तिच्या विणीची त्याच्या दाढीची गाठ बांधून दिली. देव गेला ना. सकाळी चार वाजता ज्यावेळेस हा गाईचं शेण काढण्यासाठी सडा वर्जन करण्यासाठी तीही उठली ना हाही उठली, याच्या दाढीला झटका बसला. हा म्हणे का गाई कळतं का तुला ह्या वयात कुठं दाढी वडत असते का? ही म्हणायची तुम्ही वेणी वडली, तो म्हणायचा दाढी वडली. मस्त होनिया मातली दांगडी, करी ओढाओढी मज लागी. काय त्या किसण्याला काही धमकी बिमकी दिली होती का तू काल? नाही, मी सहज म्हणले त्यांना माझ्या घरी यावं, मी त्याला बांधून टाकते. कशाला त्याच्या नादी लागली का? अगं त्याच्या नादी रावण लागला, मातीत गेलाय. भगवंताचा विरोध ज्यांनी कशाला उगा हलकटपणा करायची, भिकाऱ्याची केली तरी चालते ना.
आपल्यापेक्षा सुंदर बायको का करायची नाही? सोंग आलं रे, सोंग आलं रे, सोंग आलं रे. हा रडायला लागला, बायकोला म्हणायला लागला, काय काही गरज होती का त्या कृष्णाला म्हणायची? किती फजिती झाली बघ बरं. पेंद्या बरोबर मेन चौकात सोंग आल्यानंतर पेंद्यानं रिकाम मिरच्याचं पोता असं त्या गवळणीच्या समोर झटकलं. झटकल्याबरोबर ते ठसका आला आणि याला शीक आली. आ छी. जशी त्या गवळणीला शीक आली तशी मागचा गवळ्या पुढं आला की हो. आता माग टाकायचा कसा, किती मोठी फजिती आहे. उठत बसत उठत बसत कशी बी देवाकडे गेले आणि देवाला सांगितलं, भाऊ हे कृष्णा, परत तुझ्या नादी नाही लागणार आम्ही, एकदा मला माफ कर, कृपा कटाक्ष न्याहाळी. फक्त डोळ्यानं अरे साधी बामणानं सुटलेली गाठ सात सात जन्म सुटते, मग त्या गाठीचंही अवघड वाटतं महाराज. तोच नवरा त्या माता माऊलीला सात जन्म मिळावा याच्यासाठी वट सावित्री पौर्णिमेची पूजा आहे ना माया हो. त्याला तुम्ही वडाला प्रदक्षिणा घालता. पुरुष मंडळी, आपल्याला ती बायको कधीच नसल तर मग आपल्यासाठी काय पर्याय आहे? आता समजा ठीक आहे, आम्हाला नकोच असेल समजा ती, हो तुमच्यासाठी शास्त्रानं पर्याय दिला की आता तोच ना. दुसरी आली धावत, म्हणे ग बाई काय केली मात, मुखासे मुख चुंबन देत, गळ्यामध्ये हात घालीत, धरू जाता सापडे ना यशोदे बाळ तुझा काना, कोटभर सोसू धिंगाणा. गोकुल नगरिया सावरिया, सुनी है गोकुल नगरिया, आजा आजा सावरिया,
नगरिया आजा आजा सावरिया, सुनिए गोकुल नगरिया, आजा आजा सावरिया,
आजा आजा सावरिया, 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 आजा आजा।
ओ वृंदावन के तुम हो राजा,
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 पागल कर जाती है
शाम तेरी बंसी पागल कर जाती है,
ओ
पागल कर जाती है।
तुम गोरे होते तो क्या कर जाते मोहन,
गोरे
तो जाते मोहन, तुम गोरे होते तो होते तो जाते मोहन. जब काले रंग पर ही, जब काले रंग पर ही दुनिया मर जाती है.
श्याम तेरे बंदे आदम कर जाती है.
कन्हैया की शादी है आज, मेरे कन्हैया की शादी है.
मेरे कन्हैया की शादी है, आज मेरे कन्हैया की शादी है, आज मेरे कन्हैया की शादी है, आज मेरे कन्हैया की शादी है.
लगेच नका आणू बरं. आणू नका, मी जो
राधे
पुढच्या आणा ना, पुढच्या.
राधे श्याम राधे श्यामा श्याम श्यामा राधे राधे.
ओ राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे.
राधे श्याम राधे श्यामा श्याम श्यामा राधे राधे. ओ राधे कृष्णा राधे कृष्णा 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 राधे राधे. राधे श्याम राधे श्यामा श्याम श्यामा राधे राधे. राधे कृष्णा राधे कृष्णा कृष्ण कृष्णा राधे राधे. राधे श्याम राधे श्यामा श्याम श्यामा राधे राधे. राधे कृष्णा राधे कृष्णा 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 राधे कृष्णा कृष्णा कृष्णा. सुस्वागतम कृष्णा, सुस्वागतम कृष्णा, सुस्वागतम कृष्णा.
स्वागतम सुस्वागतम शरणागतम कृष्णा.
सुस्वागतम शरणागतम कृष्णा.